नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त वय साठ वर्ष वाढीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार का, असा सवाल कर्मचाऱ्यांमध्ये पडत आहे. कारण सध्या सोशल मीडियामध्ये याबाबत सकारात्मक वृत्त पाहायला मिळत आहे. निवृत्तीचे वय आपणास माहीत आहे की केंद्रीय कर्मचारी तसेच देशातील इतर पंचवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष इतके आहे. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय का वाढविले जात नाही, असा सवाल राज्य कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढबाबत राज्य सरकारी कर्मचारी संघटनेमार्फत वेळोवेळी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहे, तरी देखील याची दखल घेतली जात नाही. निवडणुकीपूर्वी तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सकारात्मक निर्णयाचे आश्वासन दिले होते. यावर समितीचे गठन देखील करण्यात आले होते, परंतु सत्ता स्थापनेनंतर याचा सरकारला विसर पडला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी दिसून येत आहे. निवृत्ती वय वाढविण्याची आवश्यकता. सध्या स्पर्धेच्या युगामध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी वयाचे अठ्ठावीस वर्षे निघून जात आहे. त्यामुळे नियुक्तीनंतर कमी कालावधीची सेवा मिळत आहे. परिणामी नवीन पेन्शन प्रणाली ही सेवा कालावधीवर आधारित असल्याने एकीकडे कमी सेवा व निवृत्तीनंतर पेन्शनची देखील हमी नाही. याशिवाय अनेक पदोन्नतीची संधी एक वर्ष दोन वर्षामुळे हुकते. त्यामुळे सेवानिवृत्तीची वय वाढवण्याची आवश्यकता आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.